ठाण्यात कुणाल कामरा यांच्या विरोधात शिवसैनिकांचे आंदोलन स्टँडअप कॉमेडियन कुणाल कामरा यांनी एकनाथ शिंदे यांच्यावर वादग्रस्त गाणं गायल्याबद्दल ठाण्यात शिवसैनिक देखील आक्रमक झाले त्यांनी आज ठाणे डिंबिनाका येथे आंदोलन करून कुणाल कामरा विरोधात त्याचे फोटो जाळत हा निषेध करण्यात आला कुणाल कामरांचा चेहरा आहे प्रत्यक्षात या घटनेमागे वांद्र्यांच्या आपले काही लोक आहेत की ज्यांनी ह्या सर्व घटने जी कामांच्या खांद्यावरती बंदूक ठेवून या रिक्षावाल्यांचा खरंच अपमान केलेला आहे स्पष्ट सांगायचं सा तर त्यांनी रिक्षावाला म्हणून समोधी दिला आहे अरे पण तुम्हाला लाज वाटायला पाहिजे की एक रिक्षावाला मुख्यमंत्री होतो आणि त्यांना तुमची त्यांच्या पोटात पोरशूर उठलेला आहे म्हणून त्यांनी कुणाल कामरांच्या खांद्यावरती बंदूक ठेवून ही आज गोळी मारलेली आहे नाही राऊतांकडे पहिलं आलं कसं काय माझं तर स्पष्ट मत आहे की राऊतांनीच केलेलं आहे कुणाल कामरान हा फक्त मोहरा आहे त्याचा मोहरा कुणाल कामरान हा मोहरा आहे कारवाई काय मागणी केलेली आहे ना कुणाल कामलांना जर अटक केली नाही तर त्याला आम्ही महाराष्ट्रावर फिरून देणार नाही कुठच्याही कायदा सुव्यवस्थेची जर झाला तर त्याची त्याचा शिवसेनेकांवरती खापर पडू नये कारण शिंदे साहेब अख्ख्या महाराष्ट्राचे लोकप्रिय नेते आहेत ठाण्याची नव्हे तर अख्ख्या महाराष्ट्राचे लोकप्रिय नेते आहेत त्यांनी जी लाडक्या बहीण योजना आणली किंवा इतर लोकांना त्यांनी जी मदत केली त्यांचा जो चढता आळेक पाहता सगळ्यांच्या मनात पोरसूर उठलेला आहे बऱ्याचशा लोकांच्या मनात पोरसूर उठलेला आहे की यांना कुठेतरी डॉमिनेट करा म्हणून हे सगळे फिरत आलेले आहेत सगळ्यात पहिली गोष्ट दिशा सॅलियन प्रकरणाला कुठेतरी लक्ष वळवण्यासाठी हे खास करून धांडूपचा तो संजय दाऊद यांनी पैसे देऊन सुपारी वाद पुन्हा कामराला ही सुपारी दिली आणि हे सगळं लक्ष दिशा सॅलियन प्रकरणाचं लक्ष महाराष्ट्राकडे दुसरीकडे वळलं जावं या एकमेव कारणासाठी हे शिवसैनिक भडकणार शिवसैनिकांचं प्रचंड प्रेम गुरुवर्य धर्मवीर आनंदी साहेब हिंदूदय सम्राट शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांनी जे पुढे चाललेले शिवसेना घेऊन आणि अडीच वर्षामध्ये यशस्वी मुख्यमंत्री आणि आत्ताचे विद्यमान उपमुख्यमंत्री यांच्या कामाचा आलेख बघून त्यांच्या पायाखालची वाळू घसरलेली आहे दर दिवशी दोन चार दोन चार नगरसेवक त्यांना सोडून चालले त्यांनी किती टाळे लावले तरी एकही शिवसैनिक थांबणार नाही आणि म्हणूनच त्यांना कळाले की आता संपूर्णपणे शिवसेना शंभर टक्के एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करणार आहे आणि म्हणूनच त्यांनी हे दिशा सेल आणि बाकी प्रकरणाचं ते लक्ष ह्या महाराष्ट्रात दुसरीकडे जावं ह्या एकमेव कारणासाठी ह्या सुपारी बात पुन्हा तामराची पोपट पंच आहे पण त्याने एक लक्ष ठेवायचंय तू सुपारी घेऊन जरी तामूळून गेला तरी आमच्या देशातील शिवसैनिक कसे तुम्हाला माहिती नाही एकदा ते भडकले तर त्यांना तिथून फार पडत या महाराष्ट्रात आल्याशिवाय आम्ही शिवसैनिक गप्प बसणार नाही आणि गणिमी गावा कसा खेळायचा ते आम्हाला शिवसैनिकाला कोणी शिकवायची गरज नाही आणि संजय राऊत साहेब हे तुमची खेळ आता बंद करा समजलं नाही आता महाराष्ट्राची जनता ओळखू नये तुम्ही शिवसेना संपवली सगळं संपवलं आता तुम्हाला अजून काय करायचंय तुम्हाला काय शिवसेना मातोश्रीच्या लोकांना काय जेलमध्ये आहे काय काय कशासाठी चाललंय सगळं बंद करा आणि सुपारी वाज पु कामगार पासून आम्ही घाबरणार आमचं लक्ष विचलित होणार नाही आम्ही जेव्हा समाधानी होत जेव्हा आम्ही त्याला फरफडत या महाराष्ट्रात आणून त्याच्यावर गुन्हे दाखवून खेचून मारू आम्ही त्याला